श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. सत्कर्ममार्गी सकला प्रवृत्ती, दुष्कर्ममार्गी सकला निवृत्ती, हे विश्वसौख्याब्धिमध्ये बुडू दे, मच्चित्त श्रीपादपदी रमू दे. श्रीमद्भागवत महापुराणे पंचमस्कन्धे अथ द्वाविंशोऽध्यायः. भिन्न भिन्न ग्रहांची स्थिती आणि गतीचे वर्णन. परीक्षिताने विचारले, आपण जे सांगितलेत की जरी भगवान सूर्य राशींकडे जात असताना मेरू पर्वत आणि ध्रुवाला उजवीकडे ठेवून जातो असे वाटले तरी खरे पाहता त्याची गती उजवीकडेच असत नाही, हे आम्ही कसे जाणावे? श्री शुक म्हणाले, जसे कुंभाराच्या फिरत असणाऱ्या चाकावर बसून त्याच्याबरोबर फिरणारी मुंगी इत्यादींची गती त्याच्यापेक्षा वेगळीच असते, कारण ती वेगवेगळ्या वेळी त्या चक्राच्या निरनिराळ्या जागी दिसते. त्याचप्रमाणे नक्षत्र आणि राशी यांच्यामुळे कळणारे कालचक्र ध्रुव आणि मेरूला उजव्या बाजूला ठेवून फिरत असले तरी त्यांच्याबरोबर त्यांच्या आश्रयाने फिरणाऱ्या सूर्य इत्यादी ग्रहांची गती वास्तविक त्यापेक्षा वेगळीच आहे, कारण ते वेगवेगळ्या वेळी निरनिराळ्या राशी आणि नक्षत्रांमध्ये दिसतात. वेद आणि विद्वान लोकसुद्धा ज्यांची गती जाणण्यासाठी उत्सुक असतात ते साक्षात आदिपुरुष भगवान नारायणच लोकांचे कल्याण आणि कर्मांच्या शुद्धीसाठी आपले वेदमय स्वरूप जो काळ त्याला बारा महिन्यात विभागून वसंत इत्यादी सहा ऋतूंमध्ये त्यांचे यथायोग्य गुण प्रकट करतात. या लोकी वर्णाश्रमधर्मांचे अनुसरण करणारे पुरुष तीन वेदांनी प्रतिपादन केलेल्या लहान मोठ्या कर्मांनी आणि योगसाधनेने त्या आदिपुरुषाची श्रद्धापूर्वक आराधना करून सुलभतेने परमपद प्राप्त करतात. भगवान सूर्य सर्व लोकांचा आत्मा आहे. तो पृथ्वी आणि द्युलोकाच्या मध्यभागी असलेल्या आकाशमंडळात कालचक्रामध्ये राहून बारा महिन्यांचा उपभोग घेतो. महिने हे संवत्सराचे अवयव आहेत आणि मेष इत्यादी राशींच्या नावाने प्रसिद्ध आहेत. यापैकी प्रत्येक महिना चांद्रमानाने शुक्ल आणि कृष्ण अशा दोन पंधरवाड्यांचा, पितृमानाने एक रात्र आणि एक दिवसाचा, तसेच सौरमानाने सव्वा दोन नक्षत्राचा सांगितला जातो. जेवढ्या काळात सूर्य या संवत्सराचा एक षष्ठांश भाग उपभोगतो तेवढ्या भागाला ऋतू असे म्हणतात.
आकाशात भगवान सूर्याचा जेवढा मार्ग आहे त्याच्या निम्मा जो जेवढ्या वेळात पार करतो त्याला एक अयन असे म्हणतात. तसेच जितक्या वेळात तो आपल्या मंद, तीव्र आणि समान गतीने स्वर्ग आणि पृथ्वीमंडलासहित संपूर्ण आकाशाला प्रदक्षिणा घालतो त्याला अवांतर भेदाने संवत्सर, परिवत्सर, इडावत्सर, अनुवत्सर किंवा वत्सर म्हणतात. याचप्रमाणे सूर्याच्या किरणांपासून एक लाख योजने वर चंद्र आहे. त्याची चाल फार वेगाची आहे, म्हणून तो सर्व नक्षत्रांच्या पुढे असतो. तो सूर्याचा एक वर्षाचा मार्ग एक महिन्यात, एक महिन्याचा मार्ग सव्वा दोन दिवसात आणि एक पंधरवाड्याचा मार्ग एका दिवसात चालून जातो. हा कृष्ण पक्षात क्षीण होत जाणाऱ्या कलांनी पितरांचे आणि शुक्ल पक्षात वाढत जाणाऱ्या कलांनी देवतांचे दिवस रात्र असे विभाग करतो. तसेच तीस तीस मुहूर्तांमध्ये एक एक नक्षत्र पार करतो. अन्नमय आणि अमृतमय असल्याकारणाने हा सर्व जीवांचा प्राण आणि जीवन आहे. हा जो सोळा कलांनी युक्त मनोमय, अन्नमय, अमृतमय पुरुषस्वरूप भगवान चंद्र आहे तोच देवता, पितर, मनुष्य, भूत, पशु, पक्षी, सरपटणारे प्राणी आणि वृक्ष इत्यादी सर्व प्राण्यांच्या प्राणांचे पोषण करतो, म्हणून याला सर्वमय असे म्हणतात. चंद्राच्या तीन लाख योजने वर अभिजितासह अठ्ठावीस नक्षत्रे आहेत. भगवंतांनी यांना कालचक्रामध्ये गोवले आहे. ही मेरूच्या उजव्या बाजूनेच फिरतात. याच्या दोन लाख योजने वरच्या बाजूला शुक्र दिसतो. हा सूर्याच्या शीघ्र, मंद आणि समान गतीनुसार त्याच्याचप्रमाणे कधी पुढे, कधी मागे आणि कधी बरोबरीने राहून चालतो. हा पाऊस पाडणारा ग्रह आहे, म्हणून लोकांना साधारणतः नेहमीच अनुकूल असतो. याच्या गतीवरून असे अनुमान निघते की हा पाऊस अडविणाऱ्या ग्रहांना शांत करतो. शुक्राच्या गतीप्रमाणेच बुधाचीही गती आहे. चंद्राचा हा पुत्र शुक्रापासून दोन लाख योजने वरच्या बाजूला आहे. हा साधारणतः मंगलकारकच आहे, परंतु जेव्हा सूर्याच्या गतीचे उल्लंघन करून जातो तेव्हा फार मोठ्या प्रमाणावर वादळ, पाऊस आणि दुष्काळाच्या भीतीची सूचना देतो. याच्या दोन लाख योजने वरच्या बाजूला मंगळ आहे. वक्रगतीने चालला नाही तर तो एकेका राशीत तीन तीन पंधरवडे राहतो आणि बारा राशींना पार करतो. हा अशुभ ग्रह आहे आणि सर्वसाधारणपणे अमंगलाचाच सूचक आहे. याच्या वरच्या बाजूला दोन लाख योजने अंतरावर भगवान बृहस्पती आहे. हा वक्रगतीने चालला नाही तर एकेका राशीत एक एक वर्ष राहतो. हा विशेष करून ब्राह्मण वर्णाला अनुकूल असतो. बृहस्पतीच्या दोन लाख योजने वरच्या बाजूला शनी दृष्टीस पडतो. हा तीस तीस महिनेपर्यंत एकेका राशीत राहतो, म्हणून याला सर्व राशी पार करून जाण्यास तीस वर्षे लागतात. हा बहुधा सर्वांना पीडादायक आहे. याच्या वरील बाजूला अकरा लाख योजने अंतरावर कश्यप इत्यादी सप्तर्षी दृष्टीस पडतात. हे सर्व लोकांसाठी मंगलकामना करीत भगवान विष्णूंचे परमपद असणाऱ्या ध्रुवलोकाची प्रदक्षिणा करतात. अध्याय बावीसावा समाप्त.
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां पञ्चमस्कन्धे ज्योतिषचक्रवर्णने द्वाविंशोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. हृदयान्तरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरदहस्तधर मम श्री तव प्रेमलाभो जन्म जन्मान्तरी उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्रीहरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.